नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण या ठिकाणी इयत्ता आठवीचा विज्ञान सामान्य विज्ञान या विषयाचा पाठ जो आहे तो पाठ या ठिकाणी आपण घेणार आहोत. पाठाचं नाव आहे उष्णतेचे मापन आणि त्याचा होणारा परिणाम. त्यामध्ये आपण सुरुवातीला उष्णतेचे स्रोत जे आहेत ते उष्णतेचे स्रोत पाहणार आहोत. उष्णतेचे स्रोत एकूण या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. त्यामध्ये सूर्य, पृथ्वी, रासायनिक ऊर्जा, विद्युत ऊर्जा आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी तापमान या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला या पाठामध्ये अभ्यासायच्या आहेत. मग सुरुवातीला आपण या ठिकाणी उष्णतेचे परिणाम व त्याचं मापन कशा प्रकारचं केलं जात असते या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार. सर्वात प्रथम या ठिकाणी तुम्हाला आपल्याला रोजच्या रोज उष्णतेची आवश्यकता जी आहे ती आवश्यकता असते. तर उष्णतेची आवश्यकता तुम्हाला कशा कशासाठी असते, तर या ठिकाणी आपण पाहत असतो तर पाणी तापवणे, दूध तापवणे किंवा इतर काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत, त्यासाठी उष्णतेची आवश्यकता असते. आपल्याला उष्णता कोणकोणत्या स्रोतापासून मिळत असते, तर सर्वात महत्त्वाचं का सूर्यापासून आपल्याला उष्णता ऊर्जा जी आहे ती उष्णता ऊर्जा त्या ठिकाणी आपल्याला मिळत असते. चंद्रापासून मिळते. लाकडाचं ज्वलन केलं आपण तर त्या लाकडाच्या ज्वलनापासून देखील त्या ठिकाणी आपल्याला ऊर्जा जी आहे ती ऊर्जा त्या ठिकाणी मिळत असते. त्याचबरोबर इतर पदार्थांचं ज्वलन देखील केलं तर त्याच्यातून देखील आपल्याला ऊर्जा जी आहे ती ऊर्जा त्या ठिकाणी मिळत असते. या ठिकाणी आपण ऊर्जा जी मिळते त्या ऊर्जांचं स्थलांतर करू शकतो का, म्हणजे स्थलांतरित होतात तसे का, एका ऊर्जेतून दुसऱ्या ऊर्जेमध्ये देखील त्याचं रूपांतर त्या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येते. ते म्हणजे यांत्रिक ऊर्जा आहे. आता यंत्र यंत्रामध्ये निर्माण झालेल्या ऊर्जेचा वापर जो आहे तो वापर त्या ठिकाणी केला जातो. विद्युत ऊर्जेचा प्रकाश ऊर्जेमध्ये रूपांतर जे आहे ते रूपांतर त्या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येत असते. त्याचबरोबर उष्णतेचे कोणकोणते मापनाचे परिणाम आपल्याला दिसतात, तर त्याचा वेगवेगळा परिणाम जो आहे तो परिणाम आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असतो. म्हणून आपण या संदर्भातली काही उदाहरणं जी आहेत ही उदाहरणं मागच्या वर्गांमध्ये देखील त्या ठिकाणी बघितलेली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला बघा या पाठामध्ये तुम्हाला गॅसवरती ठेवलेला एक पातेला आहे, त्या पातेल्यामध्ये पाणी उकळताना दिसून येते आहेत, बर्फ आहे, त्याचबरोबर पदार्थाचं ज्वलन त्या ठिकाणी होते आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला स्पार्किंग केल्यासारखा भाग देखील दिसून येतो आहे. म्हणजे हे चारही चित्र तुम्ही बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल का या ठिकाणी याच्यामधून उष्णता दिली जात आहे आणि त्या उष्णतेमुळे त्या पदार्थाचं रूपांतर त्या ठिकाणी बदललेलं आपल्याला दिसून येत असते. तर म्हणजे उष्णता आपण जी म्हणतो ती उष्णता ही एक प्रकारची काय आहे, ऊर्जा त्या ठिकाणी आहे.
आणि त्या ऊर्जेचा वापर आपण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये त्या ठिकाणी करत असतो. अधिक तापमान असलेल्या पदार्थ वस्तूकडून कमी तापमानाकडे असलेल्या वस्तूकडे उष्णता प्रवाहित केली जाते. बघा, म्हणजे जास्त तापमान असलेला अधिक तापमान असलेल्या पदार्थाकडून उष्णता ही कमी तापमानाकडे जाताना दिसून येत असते. समजा आता आपण या ठिकाणी हा एक रॉड घेतलेला आहे, या रॉडला या ठिकाणी आपण उष्णता दिली. उष्णता दिल्यानंतर काय होईल, या ठिकाणी ताप तापमान वाढेल. तापमान वाढल्यानंतर या ठिकाणी याच्यामध्ये असलेले जे काही अणू आहे ते अणू एकमेकांना काय आहे चिटकलेले आपल्याला दिसून येत असतात. मग या ठिकाणी उष्णता दिल्यामुळे इथून ऊर्जेचं वहन जे आहे ते वहन या ठिकाणी होते. म्हणजे इथं ऊर्जेचं तापमान हे जास्त होते, जास्त भागाकडून या ठिकाणी इकडे कमी कमी असते, तर हळूहळू इथलं तापमान जे आहे ते तापमान त्या ठिकाणी वाढलेलं आपल्याला दिसून येते. म्हणजे जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे उष्णतेचे वहन जे आहे ते वहन झालेले आपल्याला दिसून येते. एखाद्या वस्तूचे तापमान किती आहे किंवा किती उष्ण आहे, किती थंड आहे हे दर्शवलं जात असते. आता त्याचं मापन करतो आपण, म्हणजे टेम्परेचर किती आहे, म्हणजे थंडपणा किती आहे किंवा गरमपणा जो आहे तो किती प्रमाणामध्ये आहे हे देखील आपण त्या ठिकाणी पाहत असतो. अशा प्रकारे या ठिकाणी थंड वस्तूचे तापमान उष्ण वस्तूच्या तापमानापेक्षा कमी असते. पाणी तापवलेलं आहे आपण, त्या पाण्याचे तापमान जास्त आहे. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या भांड्यामध्ये आपण एक त्या ठिकाणी पातेल्यामध्ये बर्फ घेतलेला आहे, तो बर्फ थंड आहे. तर बर्फाचे तापमान आणि गरम पाण्याचे तापमान सारखं असेल का? नाही. तर तापमान या ठिकाणी उष्ण तापमान, पाण्याचं तापमान जे आहे ते तापमान जास्त असणार आहे, बर्फाचं तापमान त्या ठिकाणी कमी असलेलं दिसून येत असते. आता आईस्क्रीमचे तापमान हे चहाच्या तापमानापेक्षा देखील कमी आहे. आपल्या रोजच्या व्यवहारातली उदाहरणं दिलेली बघा. आपण जे पदार्थ तुम्ही आईस्क्रीम आवडीने खातात, खाताना थंड आपल्या तोंडाला थंडपणा त्या ठिकाणी लागतो. तर तेच जर समजा आपण चहा पे घेतले तर चहा आपल्याला थंड लागते का? नाही. तर चहा आपल्याला काय होते, गरमपणा जाणवतो. म्हणजे चहाचं तापमान जास्त आणि आईस्क्रीमचं तापमान त्या ठिकाणी कमी स्वरूपाचं आपल्याला दिसून येत असते. अशा प्रकारचे अनेक उदाहरणं या ठिकाणी आपण पाहत असतो. ज्या वेळेस आपण एखाद्या पदार्थाला उष्णता देतो, आता समजा तुम्ही प्रयोगशाळेमध्ये गेल्यानंतर चंचू पात्रामध्ये पाणी घेतल्यानंतर त्या पाण्याला जर तुम्ही उष्णता दिली तर उष्णता दिल्यानंतर हळूहळू ते पाणी तापायला सुरुवात होईल. त्याचा उत्कलनांक पूर्ण झाल्यानंतर ते काय होईल, उकळेल. उकळत असताना त्याच्यातून काय होईल, वाफ बाहेर पडताना आपल्याला दिसून येईल. वाफ बाहेर पडत असताना त्या ठिकाणचं तापमान हे जास्त झालेलं आपल्याला दिसून येत असते. म्हणजे त्या ठिकाणी ते पाणी जे आहे ते पाणी जसं जसं तापत जाते तसं तसं त्याचं प्रसारण जे आहे ते प्रसारण झालेलं आपल्याला दिसून येत असते. म्हणजे पाण्याचे कण समजा या ठिकाणी जर समजा जवळजवळ असतील तर उष्णता दिल्यानंतर ते एकमेकांपासून लांब जे आहे ते लांब गेलेले आपल्याला दिसून येत असतात. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला थंड पाण्याच्या बाबतीमध्ये किंवा उष्ण पाण्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपल्याला सांगता येऊ शकते. आता उष्णतेचे स्थानांतरण जे आहे ते म्हणजे कशा प्रकारे होते, तर या ठिकाणी आपण उष्ण पदार्थ दिल्यानंतर म्हणजे या ठिकाणी उष्णता दिल्यास वस्तूचे प्रसारण होते व वस्तू थंड केल्यास तिचे आकुंचन जे ते आकुंचन होते, म्हणजे उष्णतेमुळे द्रवाचे अवस्थांतर होते. एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेमध्ये त्याचं रूपांतर जे ते रूपांतर झालेलं आपल्याला दिसून येत असते. आता उदाहरणार्थ बर्फ, बर्फ हा स्थायू अवस्थेमध्ये आहे, त्याला उष्णता दिली आपण तर त्याचं रूपांतर त्या ठिकाणी द्रवरूपामध्ये होईल. द्रवरूपाला जर पा म्हणजे द्रव पाण्यात रूपांतर होईल, त्या पाण्याला आपण उष्णता दिली तर <coughs> त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते उकळेल, त्याचं वाफेत रूपांतर होईल. म्हणजे स्थायू पदार्थातून द्रव पदार्थात, द्रव पदार्थातून वायू पदार्थामध्ये त्याचं रूपांतर जे ते रूपांतर होते. याच क्रियेला आपण अवस्थांतर म्हणत असतो. म्हणजे एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत, दुसऱ्या अवस्थेतून तिसऱ्या अवस्थेत, तिसऱ्या अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत, दुसऱ्या अवस्थेतून परत पहिल्या अवस्थेमध्ये. उदाहरणार्थ आपण बर्फ घेतला, बर्फ ह्या बर्फाला उष्णता दिली पाणी होईल, पाण्याला उष्णता दिली वाफ होईल, वाफेला थंड केलं पाणी होईल, पाण्याला थंड केलं परत बर्फ मिळेल. म्हणजे याचं अवस्थांतर त्या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येते. म्हणून अशा या उष्णतेमुळे पदार्थावरती देखील त्याचा परिणाम होतो, तो परिणाम होतो. उष्णतेचे एकक एस आय पद्धतीमध्ये जूल, सी जी एस पद्धतीमध्ये कॅलरी आहे. म्हणजे एम के एस पद्धतीमध्ये जूल्स आणि सी जी एस पद्धतीमध्ये कॅलरी असे मापन जे ते मापन त्या ठिकाणी केलं जाते, त्याला एकक आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. आता मुख्य म्हणजे आपण या ठिकाणी उष्णतेचे स्रोत पाहू. सूर्य. आता सूर्यापासून आपल्याला उष्णता मिळते. सर्वात जास्त प्रमाणामध्ये उष्णता ऊर्जा जी आहे ती आपल्याला सूर्यापासून त्या ठिकाणी मिळत असते. म्हणून या ठिकाणी सूर्याला मोठा स्रोत, उष्णतेचा मोठा स्रोत म्हटला जातो. सूर्याच्या केंद्रकामध्ये असलेले केंद्रकीय एकीकरणामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये ऊर्जा जी आहे ती ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला दिसून येत असते. पृथ्वी, पृथ्वीच्या केंद्रकामध्ये तापमान अधिक असल्याने पृथ्वीतील उष्णतेचा स्रोत आहे. म्हणजे पृथ्वीच्या केंद्रकामध्ये देखील खूप प्रमाणामध्ये उष्णता त्या ठिकाणी आहे. म्हणून या उष्णतेस आपण भू औष्णिक ऊर्जा जी आहे ती ऊर्जा त्या ठिकाणी म्हणत असतो. रासायनिक ऊर्जा, लाकडाचं ज्वलन, कोळशाचं ज्वलन किंवा पेट्रोलचं ज्वलन, पेट्रोल डिझेल इंधनाचं ज्वलन आपण जेव्हा करतो तेव्हा त्या इंधनामध्ये ऑक्सिजन जे आहे त्या ऑक्सिजनबरोबर त्याची रासायनिक प्रक्रिया निर्माण होते आणि त्याच्यातून उष्णता जी आहे ती उष्णता निर्माण होत असते. लाकूड आपण ज्वलन करतो बघा, आपल्या घरामध्ये चूल, खेडेगावामध्ये चूल पाहतो आपण, चुलीमध्ये लाकडं लावतो, लाकडाला बाहेरच्या वातावरणातला ऑक्सिजन मिळतो, त्याच्यामुळे त्याचं ज्वलन होते. पेट्रोल, पेट्रोलमुळे त्या ठिकाणी ज्वलन होते आणि त्या ठिकाणी आपल्याला उष्णता जी आहे ती उष्णता मिळते, त्यामुळे गाडी आपण चालवू शकत असतो. विद्युत ऊर्जा, विद्युत ऊर्जा वापरून उष्णता ऊर्जा निर्माण करण्याचे अनेक प्रकार आहेत. उदाहरणार्थ विजेची इस्त्री, विजेची शेगडी आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये बघा, विद्युत ऊर्जेचं रूपांतर उष्णता ऊर्जेमध्ये आपण करतो. आता या ठिकाणी विद्युत ऊर्जेचं प्रकाश ऊर्जेमध्ये, आता बल्ब लागलेला आहे, लाईट लागलेला आहे, ट्यूब लागलेला आहे, उष्णता ऊर्जा आपण सोडली, प्रकाश ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण झाली. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपण जेव्हा इस्त्री करतो त्या इस्त्रीमध्ये जे कॉईल आहे त्यामध्ये विद्युत ऊर्जा साठवली जाते आणि त्यामुळे उष्णता निर्माण होते. उष्णतेमुळे त्या ठिकाणी ते इस्त्री आपण कपड्यावरती फिरवतो आणि तो कपडा आपल्याला टाईट झालेला, सरळ झालेला दिसून येत असतो. त्याचबरोबर घरामध्ये विद्युत शेगडी असते, स्वयंपाक करण्यासाठी तुम्ही वापरत असाल तर ती विद्युत शेगडी, तर त्या विद्युत शेगडीमध्ये कॉईल असते बघा, त्या कॉईलमुळे आपण विद्युत प्रवाह चालू केल्यानंतर ती कॉईल लाल होते, म्हणजे उष्णता ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण होते आणि त्यामुळे त्या ठिकाणी उष्णता ऊर्जा निर्माण झालेली आपल्याला दिसून येत असते. तसंच तापमानाच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे अणुऊर्जा, सॉरी अणुऊर्जा, अणूंचं या ठिकाणी युरेनियम, क्युरेनियम हे अणू जे आहेत ते अणूच्या केंद्रकामध्ये विभागले जातात. अत्यंत विभागल्यानंतर त्या ठिकाणी थोड्या प्रमाणामध्ये प्रचंड अशी थोडक्या थोड्या कालावधीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेपासून आपल्याला उष्णता देखील मिळत असते, म्हणून त्याला आपण अणुऊर्जा प्रकल्प म्हणत असतो. हवा आपल्या आजूबाजूला आपण पाहत असतो तर आपल्या बाजूला अनेक वस्तू म्हणजे वस्तू आहेत, त्या वस्तूमध्ये देखील हवा आपल्याला दिसून येत असते, बरेचसे हवेमध्ये उष्णता जाणवत असते. आता बघा आपण सावलीमध्ये घरावर्गामध्ये आहोत, थंडी जाणवते, उष्णतेसाठी आपण बाहेर गेलो का उष्णता आपल्याला त्या ठिकाणी जाणवत असते. तापमानाच्या बाबतीमध्ये एखादी वस्तू किती उष्ण आहे किंवा किती थंड आहे हे देखील आपण आपल्या हाताने त्या ठिकाणी सहजपणे सांगू शकत असतो. अशा प्रकारे म्हणजे आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरण्यात आलेली उष्णता, त्या उष्णतेचे मापन कशा प्रकारे करतो आणि त्याचा परिणाम कशा प्रकारे होतो, त्यामधला आपण उष्णतेचे मुख्य स्रोत हे त्या ठिकाणी सूर्य, पृथ्वी, रासायनिक ऊर्जा, विद्युत ऊर्जा, नंतर त्या ठिकाणी उष्णता, तापमान, हवामान आणि अणुऊर्जा या संदर्भामध्ये माहिती घेतली. बाकी उष्णता व तापमानाचा अणुरेणूंचा फरक कसा असतो या संदर्भामध्ये आपण पुढच्या तासाला त्या ठिकाणी माहिती घेऊ. नमस्ते. चलो.
निघा.